हीरापूर येथे युवा शक्ती कार्यक्रमाचा भव्य उत्सव, हजारोंच्या उपस्थितीत सामाजिक ऐक्य व प्रगतीचा दमदार संदेश. गोरेगाव तालुक्यातील हिरापूर ग्रामामध्ये डायमंड क्रिकेट क्लबच्या सौजन्याने आयोजित करण्यात आलेल्या युवक शक्ती कार्यक्रमाचा संपूर्ण परिसरात भव्य उत्सवाच्या रूपाने साजरा करण्यात आला. हजारोंच्या संख्येने उपस्थित तरुण तरुणी, महिला व ग्रामस्थांनी कार्यक्रमाला दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा सामाजिक एकतेचा आणि गावाच्या प्रगतीचा जणू एकजूट संदेश ठरला. या युवाशक्ती सोहळ्याचा मुख्य उद्देश म्हणजे गावातील युवक युवतींनी शिक्षण, खेळकूद, कष्ट, जिद्द आणि प्रामाणिक प्रयत्नांच्या जोरावर स्वतःचे तसेच गावाचे भवितव्य उज्ज्वल करणे हा होता. या मंचावरून आयोजकांनी स्पष्ट शब्दात मांडले की हा कार्यक्रम कोणत्याही राजकीय हेतूसाठी नव्हे, तर केवळ सामाजिक ऐक्य, प्रगती आणि युवकांच्या सर्वांगीण उभारणीसाठीच आहे. वक्त्यांनी आपल्या भाषणातून तरुणाईला प्रेरित करताना सांगितले की मेहनत, आत्मविश्वास आणि चिकाटीच्या जोरावरच गल्ली ते दिल्लीपर्यंतचा प्रवास शक्य आहे. शिक्षणातून पोलीस अधिकारी, वकील, डॉक्टर, उद्योगपती, व्यापारी होण्याची संधी उपलब्ध तर आहेच. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माजी पंचायत समिती सभापती सुरेंद्र बिसेन, जिल्हा परिषद सदस्य शैलेश नंदेश्वर, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक दुर्गाप्रसाद ठाकरे, पंचायत समिती सदस्या बिसेन मॅडम, माजी सरपंच विजय बिसेन, ग्राम उपसरपंच दिलीप बोपचे, कुराडी ग्रामपंचायत सदस्य राजकुमार गौतम, तंटामुक्ती अध्यक्ष छबीलाल चौधरी, सेवा सहकारी अध्यक्ष ध्रुवराज पटले, उमेश पटले, सेवा सहकारी माजी तंटामुक्ती अध्यक्ष ध्रुवराज टेंभरे, प्रशांत बघेले, संजय कटरे, प्रवीण बिसेन, पोलीस पाटील आशिष रहांगडाले, माजी सरपंच सतीश रहांगडाले आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. हा युवाशक्ती कार्यक्रम केवळ हिरापूरपुरताच मर्यादित न राहता संपूर्ण गोरेगाव तालुक्यासाठी युवक शक्तीचा भक्कम संदेश ठरला असून ग्रामविकास आणि समाजजागृतीच्या इतिहासात हिरापूरच्या नावाची सुवर्ण अक्षरांनी नोंद होईल. CT India न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.
अभी पूरे वक्ताओं के भाषणों में विशेष रूप से एक अपने गांव में शिक्षा के माध्यम से वाचनालय होना चाहिए, यह सबसे पहले बात रखी गई है। और आज पूरे अपने गोंदिया जिले में और गोरेगांव तालुका में, और मैं अपना अनुभव यहाँ हीरापुर में पहली बार कर रहा हूँ कि अपन ने नाटक, ड्रामा, डंडिया, राजकीय।